प्युमा या स्पोर्ट्सवेअर कंपनीचा लोगो आणि लेबल लावून बनावट कपड्यांची विक्री करणाऱ्या भिंगार येथील दुकानदारावर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जगबीर सिंग सिरोही, वय साठ, राहणार सैनिक नगर, केकती, तालुका नगर असे गुन्हा दाखल झालेल्या दुकानदाराचे नाव आहे. दुकानदार सिरोही यांचे नगर पाथर्डी रोडवर सैनिक नगर येथे शिवम कलेक्शन नावाचे स्पोर्ट्सच्या कपड्यांचे दुकान आहे. या दुकानात प्युमा या नामांकित कंपनीचा लोगो आणि लेबल लावून बनावट कपड्यांची विक्री केली जात असल्याची माहिती कंपनी व्यवस्थापनाला मिळाली. त्यानुसार कंपनीचे प्रतिनिधी मधुकर मुरलीधर आमराव, राहणार सायन, मुंबई यांनी नगरमध्ये येऊन पोलीस अधीक्षक यांची भेट घेत ही माहिती दिली. पोलीस अधीक्षकांनी भिंगार कॅम्प पोलिसांना कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलिसांनी आणि कंपनीच्या प्रतिनिधींनी गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारीला दुपारी दुकानाची तपासणी केली असता तेथे कंपनीचे लोगो लावलेले बनावट कपडे सापडले. पोलिसांनी ते जप्त केले असून कंपनीचे प्रतिनिधी मधुकर आमराव यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.